तारीख होती नऊ फेब्रुवारी दोन हजार सोळा. रात्रीची वेळ होती आणि ठिकाण होतं दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजेच जे एन यू. काही विद्यार्थी जे एन यूच्या परिसरात जमले होते. या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा हेतू होता तीन वर्षापूर्वी फासावर लटकवल्या गेलेल्या एका व्यक्तीचा स्मृतिदिन साजरा करण्याचा. हा फासावर लटकवण्यात आलेला व्यक्ती होता afzal guru. तोच afzal guru ज्याने भारताच्या लोकशाहीचे मंदिर असलेल्या संसदेवर दहशतवादी हल्ल्याचा प्लॅन बनवला होता. त्या दहशतवाद्याची पुण्यतिथी साजरी करायला हे कथित विद्यार्थी जमले होते. त्यावेळी त्यांनी घोषणा दिल्या, अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, तुम कितने अफजल मारोगे, हर घर से अफजल निकलेगा, अफजल तेरे खून से इन्कलाब आएगा. हे कथित विद्यार्थी एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांच्या पुढच्या घोषणा होत्या, भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह. या देशविरोधी घोषणांचे व्हिडिओ सोशल मीडियावर आले आणि देशभरात यावर रोष व्यक्त केला जाऊ लागला. ज्यावेळी या घोषणा देण्यात आल्या त्यावेळी Kanhaiya Kumar हा जे एन यूच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष होता. पोलिसांनी कारवाई करत घोषणा देणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला आणि सगळ्यांना तुरुंगात टाकलं. पण खटला चालवण्यासाठी दिल्लीच्या अरविंद केजरीवाल सरकारने तीन वर्ष परवानगीच दिली नाही. काही दिवसांनी हे सगळे जामिनावर सुटले. जामिनावर सुटल्यानंतर जे एन यू मध्ये कन्हैयाचे एखाद्या हिरोसारखं स्वागत करण्यात आलं होतं. त्याने स्वतःला निर्दोष असल्याचं सांगितलं, पण कोर्टात हा खटला आजही चालू आहे. ज्या घोषणा देण्यात आल्या त्याचे व्हिडिओ आजही सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. पण कन्हैया मात्र नेहमी स्वतःला निर्दोष असल्याचं सांगत आलाय. या सगळ्याची आज चर्चा करण्याचं कारण म्हणजे देशद्रोहाचा आरोप असलेल्या कन्हैया कुमारला काँग्रेसनं दिल्लीतील उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यामुळेच आज आपण कन्हैयाचे आजपर्यंतचे राजकारण, काँग्रेसमधला प्रवेश आणि आत्ताची लोकसभा उमेदवारी आणि याचा काँग्रेसला होणारा फायदा आणि नुकसान याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुवल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. कन्हैया कुमारचा राजकीय प्रवास सांगायचा झाल्यास त्याला एक समर्पक शेर आहे. कितनी आसानी से मशहूर किया है खुद को, कितनी आसानी से मशहूर किया है खुद को, मैंने अपने से बड़े शख्स को गाली देकर. हा शेर याच्यासाठी कारण कन्हैयाने राजकारणात आपली जी कथित जागा बनवली आहे ती अशाच प्रकारे बनवली. त्याच्या इतर वक्तव्यांकडे पाहिल्यास त्याची लोकप्रियता ही देशाला, भारतीय लष्कराला, सोबतच पंतप्रधान मोदींना शिव्या देऊनच बनलेली आहे. हा व्हिडिओ बघा.
हम आफ्सपा के खिलाफ बोलेंगे कि कश्मीर के अंदर महिलाओं का बलात्कार किया जाता है सुरक्षा बल के द्वारा।
हम ये बोलेंगे।
या व्हिडिओत कन्हैया भारतीय लष्कर काश्मीरमधील महिलांवर बलात्कार करते असा आरोप करतोय. आता याला काय म्हणायचं? पंतप्रधान मोदींना तर सोडाच, याच कन्हैयाने काँग्रेस आणि त्यांच्या हयात नसलेल्या नेत्यांवरही टिप्पणी केली आहे. त्यामुळेच कन्हैयाची लोकप्रियता ही फक्त आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना आणि देशातील संस्थांना शिव्याशाप देऊनच बनली आहे असं म्हणायला हरकत नाही. भारतात सध्या दोनच जागी डाव्या विचारसरणीचा पक्ष शिल्लक राहिलेला आहे. एक म्हणजे केरळमध्ये आणि दुसरी जागा आहे ती jnu. डाव्या विचारांच्या लोकांमध्ये आणि तथाकथित पुरोगाम्यांमध्ये कन्हैयाच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्यासाठी सीपीआयने कन्हैयाला विद्यार्थी राजकारणातून मुख्यधारेच्या राजकारणात आणलं. डाव्यांना कन्हैयाकडून मोठ्या अपेक्षा होत्या. एकेकाळी देशातील क्रमांक दोनचा पक्ष राहिलेल्या डाव्यांना कन्हैया पुन्हा सोन्याचे दिवस दाखवेल अशी आशा होती. त्यासाठी डाव्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत कन्हैयाला बिहारच्या बेगुसराय लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. पण डाव्यांची ताकद असलेल्या या लोकसभा मतदारसंघात कन्हैयाचा चार लाख बावीस हजार मतांनी पराभव झाला. एवढंच काय तर कन्हैया देशद्रोही आहे असं म्हणत बेगुसरायच्या अनेक भागात लोकांनी प्रचाराला पण त्याला येऊ दिलं नाही. या निवडणुकीतून हे सिद्ध झालं की कन्हैयाच्या या कथित लोकप्रियतेचा फायदा ना डाव्यांना झाला ना कन्हैयाला. डाव्या पक्षांमध्ये आपलं भविष्य दिसत नसल्यामुळे कन्हैयाने सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये प्रवेश करताच कन्हैयाला काँग्रेसच्या कार्यसमितीत स्थान देण्यात आलं. त्यासोबतच कन्हैयाला एन एस यू आयचा प्रभारीही करण्यात आलं. कन्हैयावर ही सगळी कृपा rahul gandhi यांचा निकटवर्ती असल्यामुळे होत आहे असा दावा राजकीय विश्लेषक करतात. त्याच कन्हैयाला आता काँग्रेसने दिल्लीच्या उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून तिकीट दिले. पण काँग्रेसच्या या निर्णयाचा विरोध पक्षातूनच होत आहे. दिल्लीतील काँग्रेसचे नेते हायकमांडच्या या निर्णयावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. कन्हैया ज्या उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे या लोकसभा मतदारसंघातून भाजप नेते आणि लोकप्रिय गायक मनोज तिवारी दोन वेळचे खासदार आहेत. दोन हजार चौदा मध्ये मनोज तिवारी या लोकसभा मतदारसंघातून एक लाख चव्वेचाळीस हजार मतांनी निवडून आले होते. तर दोन हजार एकोणीस मध्ये मनोज तिवारींनी तीन लाख सहासष्ट हजार मतांनी दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा पराभव केला होता. यावेळी Kanhaiya Kumar निवडणूक लढवतोय. त्यासोबतच कन्हैयाला आम आदमी पक्षाचा सुद्धा पाठिंबा आहे. तरीही कन्हैयाची या लोकसभा मतदारसंघात जिंकण्याची क्षमता नाहीये असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण त्यासोबतच कन्हैयाच्या देशविरोधी प्रतिमेमुळे काँग्रेसला इतर लोकसभा मतदारसंघात नुकसान होईल असं काँग्रेसचे नेते आणि समर्थक बोलत आहेत. या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी दिल्लीतील इतर काँग्रेस नेते उत्सुक होते, पण सगळ्यांना डावलून कन्हैयाला उमेदवारी देण्यात आली आहे. आता देशद्रोहाचा आरोप असलेल्या कन्हैयाला दिल्लीची जनता स्वीकारते की नाकारते हे चार जुलैला कळेल. तुम्हाला काय वाटतं, कन्हैयाला उमेदवारी देऊन काँग्रेसने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.